तर फायनली सकाळची आंघोळ वगैरे सर्व उरकल्यानंतर आम्ही दुपारी, आम्हाला सगळं उरकेपर्यंत 3-4 वाजले देवदर्शनाला जायला. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काळूबाईला जाणार आहोत, पण तिथला व्हिडिओ आम्ही नाही अटॅच करू शकलो, कारण तिथं खूपच पाऊस होता आणि इतका प्रमाणाच्या बाहेर चिखल होता की व्हिडिओ काढायला आम्हाला जमलंच नाही आणि पावसात मोबाईलसुद्धा काढायला जमलं नाही. तर हे जे ठिकाण तुम्हाला दिसतंय ते आहे वीरचा म्हस्कोबा, जे आमचं दैवत आहे, कुलदैवत आहे. तर अशा प्रकारे हा मंदिराच्या मागच्या साईडचा भाग आहे आणि समोरचा भागसुद्धा तुम्हाला दाखवते बघा. हे सर्व इथे तुम्ही कौल वगैरे लावू शकता. खूप मोठी देवाची यात्रा असते आणि बरंच तिथं जे एकजण होते गृहस्थ, म्हणजे जे पंडित वगैरे असतात तसं होते एकजण ते, तर ते खूप छान असं माहिती सांगत होते, म्हणजे सगळं त्यांनी खूप सांगितलं. पण कसं आपल्याला व्हिडिओ वगैरे नाही काढता आला त्याचा. पण नेक्स्ट टाईम जर आम्ही कधी गेलो तर नक्की व्हिडिओ बनवून पूर्ण आपल्याला सगळी देवाची जी कथा आहे, हिस्ट्री आहे, त्याची सर्व माहिती आपण नक्की अपलोड करण्याचा प्रयत्न करूयात. तर अशा प्रकारे हा मंदिराचा परिसर आहे. खूपच भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि भरपूर मोठा परिसर आहे. आणि जेव्हा देवाची यात्रा भरते ना, इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते आणि जवळजवळ गुडघ्या एवढा गुलाल असतो असं त्यांचं म्हणणं होतं. खूपच खूप म्हणजे खूपच मोठी अशी यात्रा देवाची भरते. तर आणि रविवारच्या दिवशीसुद्धा इथे भरपूर गर्दी असते मंदिरामध्ये. तर <clears throat> असं आहे सर्व. इथे जेवायला वगैरे माणसं असतात, त्यांच्यासाठी बसायला जागा वगैरे केलेली आहे. यात्रेच्या दिवशी फारच गोंधळ असतो इथे. तर मग इथं आलो तेव्हा पाऊस थोडा कमी होता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काढू शकलो. आणि दुसऱ्या दिवशी भाऊ आणि कृषिकाची मामी जे आहेत ते दुसऱ्या दिवशी याला गेले होते पालीला खंडोबाला. तर ते दोघंजणं त्यांचा व्हिडिओ ते अटॅच केला आहे. आम्ही त्यांच्यासोबत नाही जाऊ शकलो, कारण आमच्या घरी ते क्रिशिकाचा बड्डे होता, फंक्शन होतं आणि पूजा वगैरे झाली होती, तर थांबण्यात काही अर्थ नव्हता, त्यामुळे आम्ही घरी आलो.
बस. तर अशा तऱ्हेने पावभाजी, पुरी भाजी
माझं नाही बाई आलं.
कशी आहे? सुरुवात करतोय आम्ही खायला.
कांदा घेऊ शकतो. अरे गचकत आहे. खूप छान पावभाजी आहे असं म्हणत आहे. माझा जरा वडापाव गंडलेला आहे, वडा सांबर
पुरी भाजी, पुरी भाजी, पुरी भाजी.
असा हा.
लाव की डोकं लाव त्याला.
लग्न झालेलं प्रत्येक जोडपं हे पालीच्या खंडोबाचं दर्शन घेतातच, जेजुरीला जाऊन खंडोबाचं दर्शन घेतातच. आम्ही सुद्धा आमचं लग्न झालं तेव्हा पालीला खंडोबाला दर्शनाला पहिल्यांदा गेलो होतो. तर यानंतर इथलं दर्शन झाल्यानंतर पावसात भिजत भिजत असल्या दोघांची बारी घरी चाललेली. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.
परत परत.
देवदर्शन झालेलं आहे. पुढचा पूजेचा ब्लॉगसुद्धा लवकरच चॅनलवरती येणार आहे.
ये आपने बहुत बहुत.
तर स्टे ट्यून आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकीचे लग्नाचे ब्लॉग चेक केले नसतील तर जाऊन लगेचच चेक करा.
पावसाचं वातावरण.
भेटूयात नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.